वसमत येथील प्रसिद्ध उद्योजक पंडित तिडके यांच्या new Sai home appliances and steel भांडी मॉलचे दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी भव्य शुभारंभ. यावेळी पंडितराव तिडके यांचे आईवडील सौ अनुसयाबाई प्रल्हादराव तिडके, श्री प्रल्हादराव नारायणराव तिडके यांच्या शुभ हस्ते आणि रांगडा या चित्रपटाची प्रसिद्ध अभिनेत्री मयुरी नव्हाते व अभिनेता ओमकार पिंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा पार पडला. वसमत शहरातील सर्वात मोठे भव्य दिव्य तीन मजली मॉलमध्ये इलेक्ट्रॉनिक, फर्निचर आणि स्टील भांडी एकाच छताखाली अगदी योग्य दरात मिळणार आहे. 5000 रुपयाच्या खरेदीवर बक्षीस जिंकण्याची संधी येथे उपलब्ध आहे. New home appliances and steel भांडी मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता आहे श्री भागानगरे complex, union bank, SBI bank, LIC office, Shriram फायनान्सच्या बाजूला, नांदेड रोडवर, वसमत, जिल्हा हिंगोली. jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
शहराबद्दल एक अभिमान वाटण्यासारखं आहे, कारण खरंच मला इथे एक जी प्रेमळ भावना भेटतीये, सगळ्यांचा जो सहकार्य जसं आहे आणि आपुलकी बघून खरंच मन भरावल्यासारखं आहे. आणि खरं तर न्यू श्री होम साई अप्लायन्सेस जे काही नवीन आपल्या वसमत शहरामध्ये स्टील भांडी मॉलचे उद्घाटनाप्रसंगी इथे सगळी लोकं जी जमली आहेत आणि जे प्रोत्साहन मी बघतीये, तर खरं तर म्हणेल की वसमत शहरातील आणि इतर जवळपासतील सगळ्या शहरातील, गावातील नक्की सगळ्यांनी एकदा तरी येऊन वसमत शहरात इथे न्यू श्री साई होम अप्लायन्सेसला भेट द्या आणि आपल्या घरगुती जी काही भांडे आणि फर्निचर्स आहे ते नक्की एकदा इथून खरेदी करा. तुम्हाला खूप सारे ऑफर्स आहे दसरा दिवाळीनिमित्त, नवरात्रीनिमित्त. लग्नाचे जर घरी असा सोहळा असेल तर तरीसुद्धा तुम्ही भेट देऊन इथल्या ऑफर्स आणि लकी ड्रॉमध्ये पार्टिसिपेट करू शकता. धन्यवाद.
शहर आणि वसमत तालुक्यातील ग्राहकांनी माझ्यावर प्रचंड विश्वास ठेवला. मी कुठेतरी त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणून मी केवळ 15 वर्षापूर्वी माझ्या आजीने दिलेल्या 500 रुपयाच्या मायेच्या रुपयापुढे मी एक छोटंसं दुकान सुरू केलं होतं 5 बाय 5च्यामध्ये. आज मी या तीन मजली मॉलमध्ये आलो आहे फक्त आणि फक्त केवळ ग्राहकांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने आणि मी ही क्वालिटी आणि योग्य रेट देऊन प्रयत्न केला. हे बघा, आता मी या मॉलच्या उद्घाटनानिमित्त आपण काय केलं आहे माहिती आहे का? इलेक्ट्रॉनिक असो, फर्निचर असो किंवा स्टील भांडी असो, केवळ 5,000च्या खरेदीवर आपण त्यांना एक कुपन देत आहोत. त्या कुपनमध्ये एक इलेक्ट्रिकल स्कूटी आहे, 25 पैठणी साड्या आहेत, 55, 65, 50, 43, 32 अशा असंख्य LED आहेत, होम थिएटर आहेत, राजाराणी कपाट आहेत आणि सर्व ब्रँडचे फ्रीज पण आहेत. म्हणजे आज कोणताही कस्टमर कुठेही जर 5,000ची खरेदी करतो तर त्याला फक्त मोबदल्यात वस्तूच मिळते. पण आपण त्यांच्या फायद्यासाठी आणि आपल्या ग्राहकांच्या समाधानासाठी त्यांना आपण ही लकी ड्रॉ योजना सुरू केली आहे. त्याचंही सोडत आपण गुढीपाडव्याला करणार आहोत. गुढीपाडव्यापर्यंत संपूर्ण ग्राहक कोणतीही वस्तू खरेदी करू शकतात आणि या स्कीमचा उपयोग घेऊ शकतात. आपल्या इकडे सगळेच लग्नामध्ये लागणारे पूर्ण साहित्य आहे. गादी, कपाट, पलंग, स्टील भांडी पण सुद्धा सुरू केलं आहे. म्हणजे जे घरातील महत्त्वाचा मुद्दा भांड हे आवश्यक जे वस्तू आहेत ते स्टील भांडी, त्या पण आपण इथं कमी चांगल्या क्वालिटीच्या आणि कमी रेटमध्ये पण ग्राहकांना उपलब्ध करून दिल्या आहेत.